हॅलो मित्रांनो, तर बांगडा घेऊन आलेलो आहे मी घरी. आज मी बनवणार आहे bhangra fry बनवणार आहे, rava fry बनवणार आहे. तर थोडं मी आवरून येतो. आता जस्ट मी जाऊन आलोय मार्केटला, थोडंसं आवरून येतो, मी फ्रेश होतो, फ्रेश then बनवायला घेऊ आपण bhangra rava fry. तर मित्रांनो, थोडंसं फ्रेश झालेलो आहे आता मी. चेंज काय केलेलं नाही आहे, सकाळी सुरुवात झालेली आहे, त्यामुळे चेंज काय करायला नाही आहे, फक्त थोडंसं फ्रेश झालेलो आहे. तर मार्केटमधून आणलेलं आहे मी बांगडे. आमच्या घरी कोण खात नाही, त्यासाठी मी फक्त आणि फक्त अर्धा किलो बांगडे आणलेले आहेत. आमच्या घरी माझी मम्मी खात नाही, माझी बायको खात नाही, फक्त माझे वडील आणि मी, आम्ही दोघंच खाणार आहे. त्यामुळं सगळ्यात पहिला प्लेटमध्ये काढून घेतो. किती बांगड्या आल्या? तर 5 बांगड्या आलेल्या आहेत अर्धा किलोमध्ये. तर बघू शकता, फ्रेश आहेत, पूर्णपणे फ्रेश आहेत. आपल्या ओळखीचा आहे मासावाला, त्याच्याकडून घेऊन आलेला आहे. मासावाल्यानं मासा म्हणजे साफ तर करून दिलेला आहे. मला तर करायला येत नाही मासा साफ, तर करून दिला तर बेस्ट काम केला. फक्त त्याला क्लीन करून घेतो, आणखी एक प्लेट घेतो. हे समुद्राचा मासा असतोय, त्यामुळे याला काटं भरपूर असतात आणि मला काट्याचाच मासा आवडतो खूप. नदीचे मासे, काटेचे जे मासे असतात ना, तेच खूप टेस्टी लागतात, चवीला भारी असतात. जे बिना काट्याचे असतात ना, ते मला इतकं म्हणजे आवडत नाही. तुम्ही पण कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या प्रकारचा मासा आवडतो, कुठला मासा खायला आवडतो. साफ तर करून घेतलेला आहे मस्तपैकी. थोडंसं आता नितळत ठेवतो, पाणी नितळत ठेवतो आणि मसाल्याची तयारी करतो. मसाल्याला मस्तपैकी असा मसाला बनवणार आहे मी, rava fry बनवणार आहे. त्यामुळे त्याला इझी बनवणार आहे, असं काय जास्त म्हणजे डिफिकल्ट असं काहीतरी एक्स्ट्रा म्हणजे काहीतरी मसाला असं घालून करणार नाही आहे. एकदम इझी वेने बनवणार आहे आणि एकदम टेस्टी लागतं. जितकं जास्त म्हणजे मटेरियल घालशील तेवढं जास्त ते कॉम्बिनेशन वेगळं होतं, बट जेवढं म्हणजे इझी पद्धतीनं बनवशील तर ते चांगलं होतं. तर मित्रांनो बघू शकता माझी म्हणजे तयारी झालेली आहे मिक्सचरची. तर ह्यामध्ये मी यूज करणार आहे माशाच्या मसाल्यासाठी ते लसूण आल्याची पेस्ट, हळद, मीठ, परत हा मसाला आहे गरम मसाला आहे, हा बुक्का आहे लाल बुक्का, लाल तिखट बुक्का, आणि हा आहे कोकणी मसाला आहे, कोकणी फ्राय मसाला हा माशासाठी आहे. आणि एक अर्धा लिंबू यूज करणार आहे, अर्धा ते एक लिंबू यूज करणार आहे. याचे मिक्सचर मी तयार करणार. पहिला लिंबू आता चिरून घेतो, त्यानंतर प्लेटमध्ये लिंबू सीड काढतो, पहिला लिंबू पिळून घेतो थोडा. काही जण याला आंबट होण्यासाठी ना आगळ पण वापरतात, खरं मला आगळ आवडत नाही, त्यामुळे मी आगळ का वापरत नाही. यानंतर यामध्ये ॲड करतो थोडंसं मीठ, 1 ते 2 चमचे मीठ, तर थोडीशी हळद, बुक्का सगळाच घालतो. थोडंसं तिखट झालं पाहिजे त्यासाठी गरम मसाला 2 चमचे, then हा कोकणी मसाला हा पण सगळा घालणार यामध्ये, लसूण आल्याची पेस्ट, थोडंसं पाणी ॲड करायचं. मसाला कालवून तर रेडी झालेला आहे. आता हा मसाला माशाला लावून घेणार पूर्णपणे, मिक्सचर एकदम मस्तपैकी लावून घेणार. जो मी हा मासा आणलेला आहे हा मीडियम साईज आहे, मीडियम साईजच चांगला लागतो टेस्टला. जे मोठे मासे असतात ह्यापेक्षा मोठे, ह्यामध्येच फक्त मोठे साईजचे, त्याला थोडीशी टेस्ट कमी असते. त्यामुळे जे तुम्ही जर करत असाल तर मच्छी ही तर मीडियम साईजच कधी पण यूज करा, म्हणजे वापरा. असं जे काप केलेले आहेत ना त्यामध्ये मसाला जाऊ द्यायचा. लहानपणी ना मी ज्या टाईमला लहानपणी मासे खायचो असे काट्याचे, त्या टाईमला घशामध्ये वगैरे कधी कधी तर माशाचा काटा अडकायचा. तर आमची मम्मी सांगायची की भाकरीचा तुकडा खायचा, आणि मी ते खायचो आणि त्यामुळे ना ते जे अडकलेला माशाचा हे आहे ना काटा तो आत जायचा. वाळी भाकरी असते ना त्याचा एक तुकडा नाही तर 2 तुकडे खायचे, गिळे ना तर अडकत नाही. लहान मुलांना भरपूर प्रॉब्लेम होतो असं, त्यामुळं जे बिना काट्याचा मासा असतात ना तेच द्यायला प्रेफर करतात.
आत्ता आत्ता थोडंसं मला इंटरेस्ट यायला लागला आहे लॉंग व्हिडिओ बनवण्यात, बट मी बारची बनवत नाही आहे, फूडची जास्त व्हिडिओ बनवतो आहे, त्यामुळे थोडं समजून घ्या. मी असं मला कुकिंग पण खूप आवडते, त्यामुळे मी व्हिडिओ बनवतो आहे. मी bartender, तर मला कुकिंगमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. ते कोइन्सिडेन्सली मी बारमध्ये गेलो, नाहीतर मला ह्याच्या कुकिंगमध्ये भरपूर इंटरेस्ट आहे. बारचे पण व्हिडिओ बनवत जाईन, हे पण ट्रॅव्हलिंगचे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की ट्रॅव्हलिंगचे वगैरे आवडत असतील तर ते पण व्हिडिओ बनवूया. माशाला मसाला तर लावून झालेला आहे. आता मासा मी एक अर्धा तास तरी फ्रीजमध्ये ठेवतो. थोडासा मसाला मिक्स झाला पाहिजे यामध्ये. जागा आहे का नाही? हाय हाय, जरा जागा करायला पाहिजे. इकडचं तिकडं, तिकडचं इकडं आणि केली जागा. मासा ठेवतो यामध्ये एक अर्धा तास, अर्धा तासानं भेटू. फ्राय करायच्या अगोदर लास्ट स्टेप म्हणजे कोटिंगसाठी जे लागणार आहे तो रवा आणि कॉर्नफ्लॉवर. तर रवा आहे, रवा काय सगळेच यूज करतात, त्यामुळे वेगळं असं काय नाही आहे. मी पण रवाच यूज करणार. 5 माशाच्या हिशोबानं बघा, मला वाटतंय 3 इतकं बास होईल. हां बास होईल, बास होईल. जास्त करा नको उगाच. फ्लॉवर काय जास्त घालणार नाही, थोडंच घालतो. जास्त कडक व्हायला नको मासा, थोडंसं क्रिस्पी व्हायला पाहिजे, क्रिस्पी. त्यासाठी कॉर्नफ्लॉवर जास्त नाही घालत, एवढ्या प्रमाणामध्ये घालतो. मे बी जास्त झालं बहुतेक, असू दे, बस बस बस. हे थोडं मिक्स करून घेतो. आता बाकी काही करायचं नाही, आपण जे माशाला जो मसाला लावलेला आहे तो फक्त मासा यामध्ये डीप करायचा आणि डायरेक्ट पॅनमध्ये सोडायचा, तेच आहे. मग त्यानंतर होणार आपला मासा रेडी. मग ते काय करायचं, खायचं, खाऊन संपवून टाकायचं, काय ठेवायचं नाही शिल्लक. साठी मी यामध्ये 2 पळी तेल वापरतो, म्हणजे बरोबर मासा पण बसेल आणि फ्राय पण होईल. असं पसरून घ्यायचं यामध्ये पॅनमध्ये तेल, 1 आणि 2, आणि पहिला एक थोडा अर्धा घातलेला, बास होतं एवढं, तरी पण आणि थोडं घालतो, जाऊ दे, भारी झालं पाहिजे.
तर मित्रांनो, मासा बाहेर काढून 5 मिनिटं ठेवलेला आहे फ्रीजमधून आणि आपलं तेल पण तापलेलं आहे. थोडंसं म्हणजे चेक करतो. हां, तापले तापले, ओके तापले. फक्त आता मासा घ्यायचा हा असा, ह्यामध्ये डीप करायचा, असं लावून घ्यायचं, असं कॉर्नफ्लॉवर आणि रवा फुल्ल फुल्ल लावून घ्यायचं, फुल्ल सगळीकडं, कमी पडता कामा नये. पाहिजे तर अजून लावू, अजून काढूया, भरपूर आहे शिल्लक आपल्याकडं. असं लावून घेतलं ना, असं थोडंसं झटकायचं आणि सगळ्यात लास्ट स्टेप म्हणजे असं तव्यामध्ये सोडायचा मासा. अजून एक सोडतो. अरे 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 अरे, झटकायचा असा आणि सोडायचा. मस्त असा माशाचा वास सुटलेला आहे. थोडंसं पलटी करून घेतो. अरे अरे, होते का नाही? हा, झाला झाला झाला. कसला भारी झालेला आहे, गोल्डन गोल्डन झालेला आहे, गोल्डन. अरे होते का नाही पलटी? हा, झाला झाला झाला, गोल्डन झालेला आहे पूर्णपणे. तर मित्रांनो बघू शकता, मासा असा पूर्णपणे गोल्डन झालेला आहे, क्रिस्पी झालेला आहे. आता पूर्णपणे फ्राय झालेला आहे. काढणार मी आता. फ्राय तर झालेला आहे, दोन्ही मासे काढून घेतो आता प्लेटमध्ये. तुटता कामा नये. हा एक आणि हा एक. बाकीचे मासे मी नंतर तळणार, पहिले व्हिडिओसाठी बनवले आहेत ते पहिला पूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, नंतर राहिलेले मासे मी तळतो. आपला बांगडा रवा फ्राय तयार झालेला आहे. खूप एफर्ट्स घेतले मी यासाठी, जाऊन मार्केटमधून मासे आणण्यापासून पूर्ण बनवण्यापासून. आणि अशा प्रकारे गार्निशिंग केलेलं आहे. मध्ये आहे आपलं तंदुरी कांदा, हे होममेड आहे, म्हणजे असं जास्त प्रॉपरली असं जे हॉटेलमध्ये असतं तसं नाही. आणि आपला क्रिस्पी बांगडा मस्त असं झालेला आहे. तर थोडंसं मी टेस्ट करून बघतो. सगळ्यात लास्ट अमेझिंग टेस्ट आहे, अमेझिंग. मासा असा पूर्ण फ्रेश लागायला लागलाय, पूर्ण फ्रेश. आणि जे मसाले आहेत ते पूर्णपणे त्यामध्ये मुरलेले आहेत, त्यामुळे मासा एकदम अप्रतिम लागत आहे. आणि त्यासोबत एक तंदुरी कांदा बेस्ट हो खलास. शेवट आपल्या हातामध्ये जादू आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसा होतो मासा. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. चलो बाय बाय. मासा संपवायचा आहे मला.